नमस्कार मित्रांनो, गौरीगणपती सणानिमित्त सरकारकडून आनंदाचा शिधा हा आता देण्यात येणार आहे. मित्रांनो, हा आनंदाचा शिधा नेमका कोणाला मिळणार आहे, कोणत्या शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे, त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या माहिती महत्त्वाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे महत्त्वाचे अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे या व्हिडिओला एक लाईक करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात व्हिडिओ. बघा मित्रांनो, 12 जुलै 2024चा हा GR आहे. अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचा हा GR आहे. मित्रांनो, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरीगणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधाजिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. मित्रांनो, नेमका आनंदाचा शिधा यामध्ये कोणकोणत्या वस्तूंचा समावेश असणार आहे, त्याचबरोबर या योजनेसाठी कोणते शिधापत्रिकाधारक पात्र आहेत, हे आपण या ठिकाणी शासन निर्णयानुसार जो GR आहे तो आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. मित्रांनो बघा, सणासुदीच्या काळात राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती जिल्ह्यातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजेच APL केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना देखील सवलतीच्या दरामध्ये 2022ची दिवाळी असेल, 2023चा गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरीगणपती उत्सव व दिवाळी तसेच 2024च्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधाजिन्नस संच आनंदाचा शिधा हा वितरित करण्यात आलेला आहे. आणि या योजनेला मित्रांनो राज्यात उत्तम प्रतिसाद देखील लाभला आहे. मित्रांनो, याच धर्तीवर सन 2024च्या गौरीगणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो या प्रमाणात रवा, चणा डाळ, साखर तसेच 1 लिटर या प्रमाणात सोयाबीन तेल या शिधा जिन्नसांचा समावेश असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधाजिन्नस संच वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने मित्रांनो हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. बघा, आता आपल्याला माहीतच आहे की जो शासनाने निर्णय घेतला आहे या शासन निर्णयामध्ये या ठिकाणी अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक हे या ठिकाणी लाभार्थी असणार आहेत. तसेच जे 14 जिल्ह्यातील शेतकरी आत्महत्याग्रस्त आहेत असे छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती जिल्ह्यातील सर्व जिल्हे आणि नागपूर जिल्ह्यातील वर्धा या जिल्ह्यातील समावेश असणारे असे एकूण 1,70,82,086 शिधापत्रिकाधारकांना हा आनंदाचा शिधा मिळणार आहे. मित्रांनो, या आनंदाच्या शिधामध्ये बघा, शासन निर्णयानुसार काय या ऑलरेडी आपण या ठिकाणी डिस्कस केलं आहे की बाबा 1 किलो रवा, 1 किलो चना डाळ, 1 किलो साखर आणि 1 लिटर सोयाबीन मिळणार आहे. मित्रांनो, हा आनंदाचा शिधा 15 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या एक महिन्याच्या कालावधीमध्ये ई-पॉस प्रणालीवर मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी प्रतिसंच फक्त 100 रुपये एवढ्या सवलतीच्या दराने हा आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. धन्यवाद.